bhiwandi लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरेंच्या प्रचाराच्या दरम्यान जिजाऊ संघटनेच्या स्वयंसेविका रिद्धी डोहाळे आणि त्यांच्या सहकारी bhiwandi तालुक्यातील झिडके गावामध्ये होत्या आणि या दरम्यान त्यांच्या घरामध्ये सपना नावाची एक 4 वर्षांची मुलगी पोटाला सूज चढलेल्या अवस्थेमध्ये आढळून आली. त्यावेळी जिजाऊ संस्थेच्या वतीनं या मुलीला श्री भगवान महादेव सांबरे या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तिला जर वेळेत उपचार मिळाले नसते तर तिची किडनी निकामी होण्याचा धोका होता. खासगी रुग्णालयामध्ये तिच्यावरती उपचार करण्याचा खर्च 40,000च्या घरात गेला असता, मात्र जिजाऊ रुग्णालयामध्ये सपनावरती मोफत उपचार होत आहेत. तसंच ती पूर्ण बरी होईपर्यंत तिची काळजी सुद्धा जिजाऊ संस्था घेणार असल्याचं निलेश सांबरे यांनी सांगितलंय. एकही रुग्ण आरोग्य सुविधांच्या अभावी दगावला जाऊ नये या संस्थेच्या ध्येयानुसार पालघर जिल्ह्यातील झडपोली गावामध्ये 130 बेड्सचं श्री भगवान सांबरे हे निशुल्क सुसज्ज रुग्णालय चालवतात. असंख्य रुग्ण याचा लाभ घेत आहेत. सर्दी खोकल्यापासून अगदी कॅन्सरपर्यंतच्या रुग्णांना मोफत उपचार दिले जातात. त्यामुळे माणुसकीचं दर्शन घडवणारे निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेचं कौतुक होत आहे.